श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानले जाते. मंगलमूर्ती गणेशाच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही. दर महिन्यामध्ये आपण संकष्टी चतुर्थी ही साजरी करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी एक असतात, एक म्हणजे कृष्ण पक्षातली आणि एक म्हणजे शुक्ल पक्षातली. तर विनायक चतुर्थीचं व्रत हे शक्यतो करून केलं जात नाही, पण संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते आपण सर्वच जण करत असतो. चतुर्थीच्या व्रताने काय होतं तर मुलांच्या जीवनामधील सर्व अडचणी विघ्न दूर होतात आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला आणि आपल्या घराला संपूर्णपणे यश मिळत असतं. त्याचबरोबर कोणताही संकट आपल्यावरती येत नाही. संकट आलं तर आपल्यावरचे जे संकट आहे तर ते गणपती बाप्पा स्वतः दूर करत असतात. इतकं हे प्रभावी संकष्टी चतुर्थीचं व्रत असतं. जे कोणी घरामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत करतं तर त्याने चंद्राचा जो प्रकाश आहे म्हणजेच चंद्र बघितल्यानंतरच आपल्याला आपलं चतुर्थीचं व्रत सोडायचं असतं. काही घरांमध्ये मिठाच्या चतुर्थीचं सुद्धा व्रत केलं जातं. आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर आपल्या मुलांसाठी काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी अशा ठरत असतात. तर आता आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत की आपल्याला मुलांवर अशी कोणती वस्तू एखादी ओवाळून टाकायची आहे की जेणेकरून मुलांवरती कोणतेही विघ्न येणार नाही, त्यांच्यावरती कोणतंही संकट येणार नाही, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. अभ्यास असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रगती होईल. तर अशा ह्या संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं. त्यानंतर गणपती बाप्पांचं पूजन करायचं असतं, अभिषेक करायचा, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य म्हणा, मोदकाचा नैवेद्य म्हणा, तुम्हाला जमेल तो नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचा असतो. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्यावरती, माझ्या घरावरती सदैव तुमची कृपा असू द्या, माझ्या मुलांना, माझ्या घराला सर्व संकटांपासून दूर ठेवा. आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला त्यांची आरती करायची आहे. आता या सर्व गोष्टी झाल्या की त्यानंतर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, काय करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी कधी एक पाच ते सातच्या दरम्यान, पाच ते आठच्या दरम्यान तुम्ही कधीही करू शकता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही अडचण नाही. मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कितीही वर्षाचा मुलगा असू द्या तर त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो तो करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा तर ते बघा. सर्वात प्रथम या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. आता कोणत्या वस्तू लागणार आहेत तर पाच लवंग घ्यायचे आहेत, त्याच्याबरोबर काळे तीळ घ्यायचे आहे, खडे मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य घेतलं की त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना बसवायचं आहे. बसवल्यानंतर त्यांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला हे साहित्य ओवाळायचं आहे आणि ओवाळत असताना तुम्हाला गणपती बाप्पांच्या ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यांना प्रार्थना करायची की माझ्या मुलांना जे काही विघ्न संकट आहे त्यांच्यावरती तर ते सर्व दूर करा, तुमची कृपा माझ्यावरती माझ्या मुलांवरती होऊ द्या. अशा पद्धतीने आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे की जीवनामध्ये जे काही संकट त्यांच्याकडे येईल ते सर्व संकटे तुम्ही दूर करा आणि प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती करा, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर कापूरसोबत तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहेत. एका प्लेटमध्ये कापूर घ्यायचा, तो प्रज्वलित करायचा दिव्याच्या साहाय्याने, काडीच्या पेटीच्या साहाय्याने कधीच कापूर प्रज्वलित करायचा नसतो. आणि त्यानंतर तुम्हाला हे साहित्य त्या कापूरमध्ये जाळायचं आहे. जळत असताना तुम्हाला माझ्या मुलांची जी काही नजर आहे तर ती सर्व संपून गेलेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे. तर उरलेली जी राख आहे किंवा जे काही साहित्य जळेल तेवढे जळेल, बाकीचं उरलेलं जे साहित्य आहे तर ते कचऱ्यात टाकून द्यायचं किंवा निर्माल्यात जरी टाकून दिलं तरीही चालेल, काही अडचण नाही. फक्त त्यामध्ये मीठ असतं तर त्यामुळे ते अंगावरती उडण्याची शक्यता असू शकते, तर त्यामुळे थोडंसं लक्षपूर्वक आपण हा जर उपाय केला तर नक्कीच त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि मुलांवरती जे काही नजर दोष किंवा अनेक प्रकारचे जे काही दोष तुम्हाला जाणवत आहेत तर ते सर्व दूर होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या मुलांवरती होत असते. एकदा की गणपती बाप्पांची कृपा झाली तर कोणत्याच अडचणी, कोणतेच संकट हे त्यांच्यापर्यंत येणार नाही. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, त्यांची सर्व नजर दोष, त्यांच्यावरती कोणाची वाईट नजर असेल तर ती सर्व निघून जाऊन त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा सर्व कमी होईल, अभ्यासात लक्ष लागेल, नोकरीमध्ये सुद्धा यश मिळेल. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.